के गरेको नेपाळी भाषेतल्या शब्दांचा अर्थ होतो हे काय केलं. नेपाळच्या लोकांसाठी हे शब्द प्रचंड महत्त्वाचे आहेत. त्यांच्या अर्थासाठी नाही, तर हे त्यांच्या आवडत्या राजाचे, राजा वीरेंद्र यांचे शेवटचे शब्द आहेत. महाराजा वीरेंद्र यांचे शेवटचे शब्द आत्ता आठवण्याचं कारण म्हणजे सध्याची नेपाळमधली परिस्थिती. नेपाळमधलं संसद भवन आगीत धुमसत होतं. पंतप्रधानांच्या घराची जाळपोळ झाली, माजी पंतप्रधानांच्या पत्नीची हत्या झाली, नेपाळमधली सत्ता उलटली आणि सगळी परिस्थिती बघून लोकांना प्रश्न पडला, के गरेको हे काय केलं? आता नेपाळमध्ये नेमकं काय होईल याकडे सगळ्या जगाचं लक्ष आहेच, पण या सगळ्यात एक चर्चा होतीये, जर के गरेको हे वीरेंद्र शहा यांचे शेवटचे शब्द नसते तर आज परिस्थिती वेगळी असती, आज नेपाळमध्ये शांतता असती. अर्थात या जर तरच्या गोष्टी झाल्या. नेपाळचं भविष्य ज्या भूतकाळामुळे बदललं तो भूतकाळ म्हणजे 1 जून 2001ची रात्र. त्या रात्री नेपाळचं राजघराणं संपलं. राजेशाहीच्या अस्ताला सुरुवात झाली. ज्या रस्त्यांवर नेपाळच्या राजांच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या शाही मिरवणुका निघायच्या, त्याच रस्त्यांवर अंत्ययात्रा निघाली होती राजघराण्यातल्या 9 मृतदेहांची. काही दिवसांनी आणखी एक अंत्ययात्रा निघाली, युवराज दीपेंद्रची. 9 मृत्यूंना कारणीभूत ठरलेल्या युवराज दीपेंद्र यांची. पण 1 जूनच्या रात्री नेमकं घडलं काय होतं? नेपाळला बसलेला पहिला धक्का म्हणून ओळखलं जाणारं दरबार हत्याकांड आहे काय, याचं गूढ नेपाळच्या लोकांमध्ये आजही आहे. सोबतच डोक्यात घुमणारा एक प्रश्न सुद्धा, के गरेको ही स्टोरी त्याच दरबार हत्याकांडाची, के गरेको या प्रश्नाचं उत्तर देणारी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 1972 साली राजा वीरेंद्र नेपाळचे महाराज बनले. अगदी कमी काळात त्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळवली. नेपाळमध्ये राजशाहीच्या जोडीला लोकशाही आणली, नेपाळी जनतेला अधिकार दिले, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. अर्थात बराचसा कंट्रोल राजघराण्याच्या हातात ठेवला असला तरी त्यांनी लोकांना काय वाटतंय याचा कायम विचार केला. ते नेपाळी लोकांचे मनपरणे राजा म्हणजेच आवडते राजे होते. पण 2 जून 2001ला सकाळी 11 वाजता नेपाळच्या जनतेला बातमी मिळाली ती आपल्या लाडक्या राजाच्या मृत्यूची, आपल्या राजासोबत सगळं राजघराणं संपल्याची. त्या दिवशी प्रत्येक नेपाळी माणसाला प्रश्न पडला होता, हे नेमकं घडलं कसं? महाराज म्हणून कारभार स्वीकारल्यावर राजा वीरेंद्र यांनी एक प्रथा सुरू केली होती, शाही पार्टीची. दर नेपाळी महिन्याच्या तिसऱ्या शुक्रवारी ही पार्टी व्हायची. पार्टीच्या आयोजनाची जबाबदारी ही राजघराण्यातल्या एखाद्या व्यक्तीकडे असायची. 1 जून 2001ला शुक्रवार होता. पार्टीच्या आयोजनाची जबाबदारी होती नेपाळचे क्राऊन प्रिन्स महाराजा वीरेंद्र यांचे थोरले चिरंजीव युवराज दीपेंद्र यांच्याकडे. दीपेंद्र यांनी ही पार्टी प्रचंड मनावर घेतली होती. आदल्या रात्री त्यांनी सगळ्या निमंत्रितांना फोन लावले, कोण येणार आहे कोण येणार नाही प्रत्येकाची चौकशी केली. नेपाळच्या या राजघराण्याच्या पार्टीत अर्थातच फक्त निमंत्रितांना प्रवेश होता. राजघराण्यातले सदस्य, त्यांचे नातेवाईक आणि नातेवाईकांचे नातेवाईक हेच या पार्टीत सहभागी होऊ शकायचे. जिथं पार्टी होतीये त्या जागी शाही बॉडीगार्ड्सला सुद्धा प्रवेश नसायचा. 1 जूनची पार्टी होणार होती नारायणहिती पॅलेसच्या त्रिभुवन सदनमध्ये. narayanhiti palace म्हणजे नेपाळच्या राजघराण्याची शान. 40,000 स्क्वेअर फीटमध्ये पसरलेला प्रचंड मोठा महाल. याच महालात त्रिभुवन सदन होतं. त्यात काही खोल्या होत्या आणि सोबतच एक बिलिडियर्स रूमसुद्धा. 1 जूनची संध्याकाळ याच बिलिडियर्स रूमभोवती फिरत राहिली. आधी इथून बिलिडियर्स खेळण्याचा आवाज आला, मग इथून ग्लासचा किणकिणाट ऐकू आला, मग इथून गोळ्या झाडण्याचा आवाज आला आणि मग इथून ऐकू आला तो फक्त आक्रोश, राजघराण्याचा आक्रोश. बॅकग्राऊंड सांगितली, वातावरण तयार केलं. आता येऊ पिक्चरकडे. त्या संध्याकाळी नेमकं काय घडलं याकडे. 1 जून 2001 संध्याकाळचे साधारण 6-6:30 वाजले होते. एक एक पाहुणा त्रिभुवन सदनमध्ये येत होता. पार्टीला हळूहळू रंग चढायला सुरुवात झाली होती. रंग चढण्याचं कारण अर्थातच युवराज दीपेंद्र होते. बिलिडियर्स रूममध्ये आलेले त्यांच्या आत्याचे पती महेश्वर कुमार सिंह यांना दीपेंद्र यांनी त्यांच्या आवडत्या ड्रिंकचा ग्लास दिला. स्वतःसाठीही ग्लास भरला. दीपेंद्र यांचं पिणं सुरूच राहिलं. अशातच पार्टीमध्ये युवराज दीपेंद्र यांच्या आई बडा महाराणी ऐश्वर्या आल्या, महाराजा वीरेंद्र यांच्या बहिणी आल्या, वीरेंद्र यांचे बंधू राजा ज्ञानेंद्र यांचं कुटुंब आलं. पण स्वतः राजा ज्ञानेंद्र कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी गेलेले असल्यामुळं या पार्टीसाठी उपस्थित नव्हते. त्यानंतर महाराजा वीरेंद्र यांच्या आई शाही थाटात त्रिभुवन सदनमध्ये दाखल झाल्या, पण त्या थेट बिलिडियर्स रूममध्ये आल्या नाहीत. रूमला अगदी लागूनच असलेल्या एका वेगळ्या खोलीत त्या बसल्या. इकडे बिलिडियर्स रूममध्ये पार्टीला सुरुवात झाली. उंची ग्लास अगदी हळूवार आवाजात वाजत होते. उंची मद्य बाटल्यांमध्ये रिकामं होत होतं, पण पार्टीत सहभागी असलेल्या प्रत्येकाची नजर अधूनमधून दरवाजावर जात होती, कारण महाराजा वीरेंद्र अजून आले नव्हते. एका माध्यम समूहाच्या संपादकाला मुलाखत देऊन महाराजा वीरेंद्र त्रिभुवन सदनमध्ये आले. त्यांनी बिलिडियर्स रूममध्ये प्रवेश केला आणि तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांचे चेहरे उजळले. पण यामध्ये एक चेहरा मिसिंग होता, युवराज दीपेंद्र. कारण त्यांना काही वेळापूर्वीच स्वतःच्या बेडरूममध्ये नेण्यात आलं होतं. त्यांचा सख्खा भाऊ राजकुमार निराजन, त्यांचे चुलत भाऊ पारस आणि त्यांच्या आत्याचे पती डॉक्टर राजीव शाही यांनी दीपेंद्र यांना उचलून त्यांच्या बेडरूममध्ये नेलं होतं. कारण दीपेंद्र प्रचंड नशेत होते. आता ते दारू तर नेहमी प्यायचे, पण त्या दिवशीचं प्रमाण जास्त होतं. आधी दारूचं आणि त्यानंतर अंमली पदार्थांच्या नशेचं. इकडे महाराजा वीरेंद्र बिलिडियर्स रूममध्ये पोचले. त्यांनी कोका कोलाचा एक ग्लास घेतला, तो उंचावला आणि पार्टी रंगली. ग्लासला ग्लास तटवत गप्पा सुरू होत्या, चर्चा सुरू होत्या आणि अचानक बिलिडियर्स रूमचं दार उघडलं. सगळ्यांच्या माना गर्रकन त्या दाराच्या दिशेनं वळल्या आणि तिथे त्यांना दिसला एक तरुण, पूर्णपणे मिलिटरी युनिफॉर्ममध्ये असलेला. एका हातात American made Colt M16 rifle, दुसऱ्या हातात German made MK5 submachine gun आणि कमरेला 9 mm पिस्टल लावलेला. हा तरुण दुसरा तिसरा कुणी नाही युवराज दीपेंद्र होते. दीपेंद्र यांनी शांतपणे बिलियर्ड्स रूममध्ये प्रवेश केला तेव्हा घड्याळात साधारण 8 वाजून 50 मिनिटं झाली होती. ती सुरुवात होती 7 मिनिटांच्या थराराची. दीपेंद्र यांनी सुरुवातीला हवेत गोळ्या झाडल्या. त्यांना गन्सची प्रचंड आवड होती. त्यांच्या पर्सनल कलेक्शनमध्ये अनेक दुर्मिळ आणि महागड्या बंदुका होत्या. त्यामुळे या गोष्टीकडे कुणीच धोका म्हणून पाहिलं नाही. पण फक्त एका क्षणासाठी. पुढच्या क्षणी गोळ्यांचा पुन्हा आवाज आला आणि यावेळी बिलियर्ड्स रूममध्ये असलेल्या प्रत्येकाला महाराजा वीरेंद्र जमिनीवर कोसळताना दिसले. वीरेंद्र यांना 3 गोळ्या लागल्या होत्या. ते खाली कोसळले. त्यांनी दीपेंद्र यांच्याकडे पाहिलं तर त्यांचे मेहुणे डॉक्टर राजीव शाही यांनी वीरेंद्र यांच्या शरीरातून ओघळणारं रक्त थांबवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात महाराजा वीरेंद्र यांनी दीपेंद्र यांच्या दिशेने बघत शब्द उच्चारले, के गरेको, हे काय केलंस? पण उत्तर द्यायला दीपेंद्र तिथे नव्हते. ते बिलियर्ड्स रूममधून बाहेर पडत गार्डनच्या दिशेनं गेले होते. त्यानंतर उलटले फक्त काही क्षण. दीपेंद्र पुन्हा बिलियर्ड्स रूममध्ये आले. हातात M16 घेतली. आता दीपेंद्र काय करू शकतील याची भीती प्रत्येकाला होती. त्यामुळे त्यांना थांबवण्यासाठी त्यांचे काका धीरेंद्र पुढे झाले. त्यांना पाहून दीपेंद्र जागीच स्तब्ध झाले. प्रत्येकानं सुटकेचा श्वास सोडला. धीरेंद्र आपले पुतणे दीपेंद्र यांच्या अगदी जवळ पोचले. ते आता दीपेंद्र यांच्याकडून बंदूक काढून घेणार तेवढ्यात गोळीचा आवाज घुमला. दीपेंद्र यांनी पॉइंट ब्लँकवरून आपल्या काकावर गोळी झाडली. त्यानंतर त्यांचं पुढचं टार्गेट होते त्यांचे वडील. पुन्हा एकदा दीपेंद्र यांनी महाराजा वीरेंद्र यांच्या डोक्यात गोळी झाडली. गोळी आरपार गेली. दीपेंद्र शांतपणे त्यांच्या दिशेनं चालत गेले आणि आपल्या वडिलांना लाथ मारली. रागातून नाही, डोक्यातून गोळी आरपार गेल्यानंतरही वडील चुकून जिवंत राहिले नाहीत ना हे पाहण्यासाठी. त्या क्षणानंतर बिलियर्ड्स रूममध्ये सुरू झाला रक्तपात. युवराज दीपेंद्र यांनी जो कोणी समोर येईल त्याच्यावर गोळ्या झाडल्या. आपली बहीण, आपला भाऊ, आपली आत्या कुणालाच सोडलं नाही. त्यांचा हा अवतार पाहून त्यांचे चुलत बंधू राजकुमार पारस यांनी सगळ्यांना सोफ्याच्या मागे लपायला सांगितलं. जे लपू शकले ते वाचले, जे लपू शकले नाहीत ते दीपेंद्र यांच्या गोळीबाराचे शिकार ठरले. कुणाच्या थेट डोक्यात गोळी घुसली, कुणाच्या मानेत, कुणाच्या पोटात, तर राजा ज्ञानेंद्र यांच्या पत्नीच्या फुफ्फुसातून गोळी आरपार गेली. तरीही त्यांचा जीव वाचला हे विशेष. 8 वाजून 50 मिनिटांनी सुरू झालेला गोळीबार बिलियर्ड्स रूममध्ये जवळपास 5 मिनिटं सुरू राहिला. यात युवराज दीपेंद्र यांची सख्खी बहीण युवराज्ञी श्रुती, काका धीरेंद्र, आत्या युवराज्ञी शांती, युवराज्ञी शारदा, चुलत युवराज्ञी जयंती, शारदा यांचे पती कुमार खडगा जागीच मृत्युमुखी पडले. दीपेंद्र यांचे सख्खे भाऊ राजकुमार निराजन आणि वडील महाराजा वीरेंद्र यांना गोळ्या लागल्या असल्या तरी त्यांचा श्वास सुरू होता. दीपेंद्र यांची आत्या युवराज्ञी शोभा, श्रुती यांचे पती कुमार गोरख, काका राजा ज्ञानेंद्र यांची पत्नी कोमल आणि चुलत युवराज्ञी केतकी चेस्टर जखमी झाल्या होत्या. 5 मिनिटात दीपेंद्र यांनी 6 बळी घेतले होते. आपल्या मुलाकडून सुरू असलेला नरसंहार बघून महाराणी ऐश्वर्या बिलियर्ड्स रूममधून बाहेर पडल्या. त्या जीव मुठीत घेऊन पळत होत्या. त्या बचावासाठी एका खोलीत वळणार तेवढ्यात पाठीमागून आलेल्या एका गोळीनं त्यांचा वेध घेतला. त्या जागेवरच कोसळल्या आणि त्रिभुवन सदनच्या पांढऱ्या शुभ्र संगमरवरी फरशीवर पडला रक्ताचा सडा. 6वं मिनिट संपलं होतं. जखमींना वाचवायचं की स्वतः वाचायचं हा प्रश्न राजघराण्यातल्या लोकांना पडला होता. युवराज दीपेंद्र त्रिभुवन सदनमधल्या एका तलावापाशी गेले आणि पुढच्या मिनिटभरात आवाज घुमला तो 2 गोळ्यांचा. यातली एक गोळी दीपेंद्र यांच्या डाव्या कानाच्या खालून घुसली आणि उजव्या कानाजवळून बाहेर आली. 7 मिनिटांचा थरार आता संपला होता, पण आता एका नव्या थराराला सुरुवात झाली, जीव वाचवण्याच्या थराराला. पुढच्या काही क्षणात शाही बॉडीगार्ड्स धावले, राजघराण्यातले सदस्य धावले. ज्यांना ज्यांना गोळ्या लागल्या आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याची धावपळ सुरू झाली. महाराजा वीरेंद्र यांच्या डोक्यात गोळी लागली असली तरीही त्यांचा श्वास सुरू होता, त्यामुळं त्यांना वाचवणं हे पहिलं प्राधान्य होतं. नारायणहिती पॅलेसपासून आर्मी हॉस्पिटल 4.5 किलोमीटर दूर होतं. राजघराण्यातल्या जखमी लोकांना घेऊन गाड्यांचा ताफा 12 मिनिटात हॉस्पिटलमध्ये पोहोचला. महाराजा वीरेंद्र शहा यांना वाचवण्याचे प्रयत्न लागलीच सुरू झाले आणि 9 वाजून 15 मिनिटांनी समजलं महाराजा वीरेंद्र शहा यांचा मृत्यू. राजगादीवर बसलेल्या महाराजांचा मृत्यू झाला, पण थरार अजून संपला नव्हता. एका मागोमाग एक राजघराण्यातले सदस्य हॉस्पिटलमध्ये दाखल होत होते. हॉस्पिटलमधली गर्दी एवढी वाढली होती की सगळ्यात शेवटी ज्यांना हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं त्या युवराज दीपेंद्र यांच्यासाठी हॉस्पिटलमध्ये बेडच शिल्लक नव्हता. शेवटी जमिनीवर गादी अंथरून दीपेंद्र यांच्यावर उपचार सुरू झाले. पुढच्या काही मिनिटात 2 बातम्या धडकल्या. दीपेंद्र यांचे धाकटे बंधू राजकुमार निराजन यांचा मृत्यू आणि युवराज दीपेंद्र कोमात. 1 जून 2001च्या रात्री घडलेल्या त्या 7 मिनिटांच्या थरारानं 9 बळी घेतले होते. महाराजा वीरेंद्र यांचं संपूर्ण कुटुंब संपलं होतं. अपवाद होता युवराज दीपेंद्र यांचा. कुटुंबाच्या मृत्यूचं कारण ठरलेल्या दीपेंद्र यांचा. हे सगळं प्रकरण घडल्यानंतर महाराजा वीरेंद्र यांचे बंधू राजा ज्ञानेंद्र हॉस्पिटलमध्ये पोहोचले. महाराजांचा मृत्यू झाल्यानं त्यांनी युवराज दीपेंद्र यांना नेपाळचे पुढचे महाराज म्हणून घोषित केलं. 1 जूनची रात्र सरली, पण त्रिभुवन सदनमध्ये नेमकं काय झालं आहे याची माहिती बाहेर आली नव्हती. 2 जून 2001ची सकाळ. कित्येक नेपाळी नागरिक ठरवून सुद्धा विसरू शकणार नाहीत अशी सकाळ. सकाळपासून रेडिओवर शोकाकुल संगीत लागलं होतं. नेमकं काय झालंय हे कळायला मार्ग नव्हता आणि अशातच घड्याळात 11 वाजले. रेडिओवर लागलेलं शोकाकुल संगीत थांबलं आणि मग झाली एक घोषणा, महाराजा वीरेंद्र यांचा मृत्यू. राजघराण्यातले इतर 8 सदस्यही मृत्युमुखी. नेपाळच्या इतिहासातली काळरात्र. 2 जूनला संध्याकाळी राजघराण्यातल्या सदस्यांची अंत्ययात्रा निघाली. पशुपतीनाथ मंदिराच्या दिशेनं गेलेल्या या अंत्ययात्रेत लाखो लोक सहभागी झाले होते. असं वाटत होतं की सगळं नेपाळच रस्त्यावर उतरलंय. राजघराण्यातल्या 9 मृत्यूंमागे युवराज दीपेंद्र आहेत ही बातमी तोवर लोकांमध्ये फुटली होती. पण तरीही कित्येक जण या बातमीवर विश्वास ठेवायला तयार नव्हते. नेपाळमधले नागरिक युवराज दीपेंद्र यांच्या तब्येतीसाठी प्रार्थना करत होते, पण 4 जून 2001ला बातमी आली, युवराज दीपेंद्र यांचा उपचारादरम्यान मृत्यू. नेपाळच्या 2 महाराजांचा 3 दिवसांच्या अंतरात मृत्यू झाला होता. त्यानंतर महाराजा वीरेंद्र यांचे बंधू राजा ज्ञानेंद्र यांनी स्वतःला महाराज म्हणून घोषित केलं. नेपाळला चौथ्या दिवशी तिसरा राजा मिळाला होता. पण युवराज दीपेंद्र यांच्या मृत्यूनंतर हे सगळं नेमकं कशामुळे घडलं याचा तपास करण्याची मागणी होऊ लागली. राजा ज्ञानेंद्र यांनी 2 उच्चपदस्थ लोकांची समिती नेमली. स्कॉटलंड यार्ड पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आलं. आठवडाभर या प्रकरणाचा तपास करण्यात आला. जवळपास 100 जणांची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर सुरुवात झाली वेगवेगळ्या थेअरीजची. युवराज दीपेंद्र यांनी हे हत्याकांड घडवलं हे नक्की असलं तरी त्यामागे नेमकं कारण काय हा प्रश्न होताच. पहिली थेअरी समोर आली वादाची. दीपेंद्र यांना गन्सचा प्रचंड नाद होता, त्यातूनच त्यांनी नेपाळसाठी एक आर्म डील सुचवलं होतं. पण त्यांचे वडील महाराजा वीरेंद्र यांनी ते नाकारलं. त्यामुळे चिडलेल्या दीपेंद्र यांनी आपल्या वडिलांची हत्या केली आणि कुटुंबालाही संपवलं. दुसरी थेअरी आली, दीपेंद्र यांना महाराज व्हायचं होतं, त्यामुळे त्यांनी हे हत्याकांड घडवलं. पण असं असेल तर त्यांनी स्वतःला का संपवलं हा प्रश्न विचारला गेला. तिसरी थेअरी आली, हा सगळा प्लॅन राजा ज्ञानेंद्र यांनी केलाय, कारण ते स्वतः यावेळी त्रिभुवन सदनमध्ये उपस्थित नव्हते. त्यांच्या पत्नी जखमी झाल्या असल्या तरी त्या बचावल्या आणि त्यांच्या मुलाला राजकुमार पारस यांना गोळी लागली नव्हती. पण या थेरीमधून सुद्धा ठोस काहीच समोर आलं नाही. पण राजघराण्यातल्या सदस्यांची चौकशी आणि जुळवत गेलेल्या लिंक्स यातून एक कारण स्पष्ट झालं, युवराज दीपेंद्र यांचं प्रेम प्रकरण. युवराज दीपेंद्र शिक्षणासाठी इंग्लंडला गेले होते. तिथे त्यांची देवयानी राणा या नेपाळमधल्याच मुलीसोबत ओळख झाली. असं सांगण्यात येतं की देवयानी आणि दीपेंद्र यांच्यात प्रेम जुळलं. दीपेंद्र यांनी ठरवलं की देवयानी यांच्यासोबत लग्न करायचं. त्यांनी ही गोष्ट आपल्या घरात सांगितली, पण महाराणी ऐश्वर्या आणि महाराजा वीरेंद्र यांच्या आई या दोघांनी या लग्नाला नकार दिला. त्यांचं असं म्हणणं होतं की देवयानी यांचं घराणं नेपाळच्या राजघराण्याशी तोलामोलाचं नाही. देवयानी यांचे वडील शमशेर जंग बहादूर राणा हे राणा घराण्याचे वारसदार, तर त्यांची आई उषाराजे सिंधिया या सिंधिया राजघराण्याच्या. मग प्रॉब्लेम काय होता? तर दीपेंद्र यांच्या आई आणि आजीचं म्हणणं होतं की राणा कुटुंबाने शाह घराण्याची नेपाळवरची सत्ता घालवली, आपल्याला नाममात्र प्रमुख बनवून स्वतः कित्येक वर्ष राज्य केलं, त्यांच्या घरातली मुलगी नेपाळची महाराणी होणं मंजूर नाही. यावरून युवराज आणि महाराणी यांच्यात राडा झाला. महाराणींनी युवराजांना दुसऱ्या राजघराण्यातलं स्थळ आणण्याची तयारी सुरू केली आणि या गोष्टीचा राग युवराज दीपेंद्र यांच्या डोक्यात फिट बसला. 1 जूनच्या रात्री त्यांनी दारू, अंमली पदार्थ यांची केलेली नशा, त्यानंतर त्यांचा ट्रिगर झालेला राग, या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यांनी राजघराणं संपवलं असं सांगितलं गेलं. पण आजही नेपाळच्या लोकांचा या गोष्टीवर विश्वास नाहीये. त्यांना आजही या प्रकरणाबद्दल बऱ्याच शंका आहेत. जर स्कॉटलंड यार्ड पोलिसांसारखी तगडी तपास यंत्रणा आली होती तर तपास फक्त आठवड्याभरात कसा काय संपला? एकही फॉरेन्सिक चाचणी का झाली नाही?
युवराज दीपेंद्र यांचं पोस्टमार्टम का झालं नाही? युवराज दीपेंद्र हे रायटी होते, मग त्यांनी स्वतःवर गोळी झाडताना डावा हात का वापरला? त्यावेळी गार्ड्सने 2 गोळ्या झाडल्याचे आवाज ऐकले होते. एक गोळी दीपेंद्र यांच्या मानेत घुसली, मग दुसऱ्या गोळीचं काय झालं? दीपेंद्र स्वतःवर 2 गोळ्या झाडूच कसे शकतील? एक नाही, अनेक प्रश्न होते. पण कितीही म्हणलं तरी काही लोकांच्या नजरेत युवराज दीपेंद्र विलन ठरलेच, कारण महाराजा वीरेंद्र यांना नेपाळची जनता देवाचा अवतार मानायची. पण 1 जून 2001च्या त्या रात्री महाराजांनी आपल्याच मुलाच्या बंदुकीतून सुटलेल्या गोळ्या झेलल्या. आपल्याच मुलानं आपल्याला लाथाडताना पाहिलं. मृत्यूशी अपुरी का होईना पण झुंज दिली आणि लक्षात राहिले ते त्यांचे शेवटचे शब्द, के गरेको. त्या 7 मिनिटांच्या थरारानं नेपाळचं सगळं राजघराणं संपवलं. आजही narayanhiti palace जवळून जाताना लोकांच्या माना काहीशा झुकतात. त्यांच्या मनात महाराजांविषयीच्या आठवणी दाटून येतात आणि अचानक आठवतात ती 7 मिनिटं, ज्यांची नेपाळच्या इतिहासातली नोंद आहे, दरबार हत्याकांड.